नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य टॉपिक हा आहे की ज्या विद्यार्थ्यांना B. Ed म्हणजे शिक्षक व्हायचं आहे, B. Ed करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ आहे. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओच्या मुख्य टॉपिकप्रमाणे आज आपण बी एडच्या प्रवेशासंदर्भात जी सी ई टी आहे त्याबद्दल मार्गदर्शन करणारा पण हा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांना सरकारी शाळेमध्ये अर्थातच जिल्हा परिषद, महानगरपालिका अशा सरकारच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून आपली सेवा द्यायची असेल त्यांना B. Ed करणे हे महत्त्वाचे असते. ते B. Ed करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्रोसेसमध्ये येण्यासाठी जी सी ई टी द्यायला लागते, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन, म्हणजेच तुमच्याकडे ग्रॅज्युएशनची डिग्री असेल तर तुम्ही ती सी ई टी देण्यासाठी पात्र ठरता. तर ती सी ई टी कधी असणार आहे, तर सी ई टीची फॉर्म भरण्याची मुदत चालू झाली असून पाच जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. ऑनलाईन परीक्षा असते, शंभर मार्काचा पेपर असतो, अगदी सोपा असतो हा पेपर. या परीक्षेमध्ये तुम्हाला पास व्हायला लागतं आणि पास झाल्यानंतर तुम्हीच बी एडला प्रवेश घेऊ शकतात. अन्यथा सी ई टी ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली नसेल त्या विद्यार्थ्यांना बी एडमध्ये प्रवेश मिळणार नाही, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. बी एडची सी ई टी तसेच एम पी एडची सी ई टी देखील आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आता नुकतेच B. Ed केलेलं आहे आणि त्यांना आता एम Ped करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही सी ई टी आहे. म्हणजेच पाच जानेवारी ते वीस जानेवारी तुम्ही पर्यंत बी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. ॲप्लिकेशन झाल्यानंतर तुम्ही अभ्यास करायला तुम्हाला पुरेसा वेळ मिळणार आहे. मार्च महिन्याच्या अखेरीस म्हणजेच पंचवीस ते तीस मार्च दरम्यान संभाव्य परीक्षेची तारीख असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अवघे दीड ते पावणे दोन महिने अभ्यासासाठी मिळणार आहे. पेपर अगदी सोपा असतो. तुम्हाला मार्क किती मिळाले हे कोणी बघत नाही, पण चांगली तयारी करायची, चांगला स्कोअर आला तर तुम्हाला नक्कीच गव्हर्नमेंट B. Ed कॉलेजला, गव्हर्नमेंट एम Ped कॉलेजला नंबर लागेल आणि तुमचं B. Ed होण्याचं म्हणजे शिक्षक होण्याचं स्वप्नालाही प्रथम सुरुवात होईल. B. Ed केल्यानंतर तुम्हाला अर्थातच टी ई टी आणि टेट या दोन परीक्षा देऊनच पवित्र पोर्टलवरती तुम्हाला नोंदणी करता येईल. तसेच सी टेट म्हणून एक परीक्षा असते जी केंद्र सरकार घेते. केंद्र सरकार घेते म्हणजे अर्थातच ज्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालयामध्ये शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची परीक्षा म्हणून सी टेट ही परीक्षेकडे बघितलं जातं. ही परीक्षा देखील आता आलेली आहे. आठ फेब्रुवारी रोजी ही परीक्षा आहे. हां, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालयामध्ये शिक्षक व्हायचं त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. आणि पेपर क्रमांक दोन सी टेटचा देणं त्यांना अनिवार्य असतो नवोदय विद्यालयामध्ये जॉईन व्हायचं असेल तर. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आता शिक्षक व्हायचंच असेल, बी एडची सी ई टी म्हणजेच सी ई टी हे प्राथमिक परीक्षा आहे. म्हणजे आपले बी एडच्या पदवीपर्यंतचे अभ्यासक्रम, जनरल नॉलेजचे प्रश्न असतात, मराठीचं व्याकरण असतं, इंग्रजी व्याकरण असतं, त्याचप्रकारे चालू घडामोडी अंतर्गत माहिती असते. असे तीन चार विभागाच्या अंतर्गत ही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं. म्हणजे अगदी सोपंच, म्हणजे सहजच विद्यार्थी सी ई टीची परीक्षा पास होतात. म्हणजेच सी ई टी तुम्ही दिली नाही तर तुम्हाला बी एडला प्रवेश मिळणार नाही आणि बी एड करायचं असेल तर सी ई टी ही अनिवार्यच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारच्या गोंधळात न पडता सरळ सरळ बी एड करायचं असेल, शिक्षक व्हायचं असेल तर अत्यंत अशी चांगली परीक्षा B Ed C E T ही देणं आता अनिवार्य झालेलं आहे. म्हणजे सी ई टी जो विद्यार्थी देईल तोच बी एडला प्रवेश घेईल, अन्यथा तो बी एडला प्रवेश घेऊ शकणार नाही. यामध्ये तुम्हाला शंभरपैकी किती मार्क मिळाले याचं काहीच घेणं देणं नसतं. मार्क चांगला स्कोअर असला, तुमचा अभ्यास चांगला असला, मार्क चांगले असले, स सलग तुम्ही अभ्यास करत असला, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्यास तर ही परीक्षा अगदीच त्यांना सोपी जाते. त्यामुळे सहज विद्यार्थी पन्नास साठच्या वरती मार्क घेऊन जातो शंभरपैकी. त्यामुळे स्पर्धा काही एवढी नसते तिथे, पण तुम्हाला चांगल्या नामांकित ॲटोनॉमस कॉलेजला नंबर लावायचा असेल, गव्हर्नमेंट थ्रू ग्रँटमध्ये नंबर लावायचा असेल तर सी ई टीमध्ये तुम्हाला सत्तर प्लस मार्क असणं फार गरजेचं आहे. सत्तर प्लस मार्क असले तर गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये तुमचा ॲटोनॉमस कॉलेजला नंबर लागू शकतो. चांगल्या ठिकाणी बी एड केलं तर चांगले चांगले शिकायला मिळेल, चांगले शिकायला मिळेल तर आपल्याला स्व स्वतःलासुद्धा काहीतरी नवीन शिक्षक म्हणून शिकण्यास मिळेल. नुसतं करायचं म्हणून केलं तर काहीच मिळणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आतापासून फॉर्म भरणं लवकरात लवकर गरजेचं आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला दीड ते दोन महिना पुरेसा अवधी मिळणार आहे अभ्यास करायला. अभ्यासाच्या फ्लोमध्ये असलाल तर तुम्ही चालू घडामोडी अंतर्गत जनरल नॉलेज तसेच एम पी एस सी सरळ सेवा तलाठी भरतीसाठी तयारी करत असाल तर त्या ही सी ई टी देऊन बघायला काय हरकत नाही. बी एड करणे, बी एडची प्राथमिक प परीक्षा आहे ही परीक्षा तुम्ही पास झाल्यानंतर तुम्हाला लगेच प्रवेश कॅपमध्ये तुम्हाला बी एडच्या नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यानंतर तुमचा कॉलेजचे रेफरन्स द्यायला लागतं. कॉलेजचे रेफरन्स दिल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट पॉल कॉलेज भेटतं की ऑटोनॉमस कॉलेज भेटतं की नॉन ग्रँटमध्ये तुमचा नंबर लागतो. हे विद्यार्थ्यांच्या क्रमवारीत मार्कांवरच्या पर्सेंटेजवरनं ठरवलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी घाई गडबड न करता अत्यंत कॅम्प्युटर सायबर कॅफेवाल्याकडे जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. नेमकी अचूक माहिती विद्यापीठपर्यंत आपण पदवी घेतलेली तिची अचूक माहिती भरायची आहे. गुणानुक्रमांक, पास झाल्याची टक्केवारी, गुणानुप्र अनुक्रमांक असे एक ना अनेक पासपोर्ट साईज फोटो. आणि ही परीक्षा ऑनलाईन असणार आहे. तुम्हाला एक तासाचा अवधी असणार आहे. साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे. अगदी सोपे प्रश्न असतात. मी सुद्धा बी एडची C C C E T दिलेली. बी एड दोन वर्षाचे बी एड मी ॲटोनॉमस कॉलेजमधनं केलेलं आहे. त्यामुळे याचा अनुभव चांगला आहे माझा. सी ई टीला चांगला मार्क होता आणि बी एडच्या अंतिम परीक्षेतसुद्धा मला चांगले मार्क मिळाले. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना नवीन बी एडमध्ये आणि शिक्षक व्हायचं त्यांना माहिती व्हावी याच उद्देशाने मी हा आजचा व्हिडिओ घेतला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनायचं आहे आणि बी एड करायचं आहे, म्हणजे शैक्षणिक वर्ष सव्वीस सत्तावीसमध्ये बी एडला प्रवेश घ्यायचा आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आजचा व्हिडिओ बनवला होता. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही सी ई टी तुम्ही फॉर्म भरू शकता. बी पी एड आणि एम पी एडचे तुम्हाला बी पी एड करायचं असेल तर बी पी एड करू शकता, एम पी एड करू शकता, एम पी एड करू शकता. एम पी एडसाठी तुम्हाला बी एड होणं गरजेचं आहे, बी एड पास होणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना बी एड नाही त्यांनी पदवी होणं आवश्यक आहे. पदवीची परीक्षा तुम्ही अंतिम परीक्षेला, पदवीच्या अंतिम वर्षाला जरी असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, पण निकाल लागेपर्यंत तुमच्याकडे पदवीची डिग्री असणं गरजेचं राहील. त्यामुळे अत्यंत सोपी आणि साधी सरळ परीक्षा आहे सी ई टी. प्रत्येकाने द्यावी. ज्याला शिक्षक व्हायचं असेल त्यांनी सी ई टीची परीक्षा द्यायची. सी ई टी परीक्षेचा निकाल लागल्यानंतर आपल्याला तो निकाल लागेपर्यंत आपल्या इकडे डिग्रीचा निकालसुद्धा लागून जातो. म्हणजे एका हातात सी ई टी पास झाल्याचं प्रमाणपत्र, दुसरीकडं पदवीचे प्रमाणपत्र, म्हणजे आपल्याला बी एडला ॲडमिशन घ्यायला आपण फ्री होऊन जातो. बी एडचं ॲडमिशन प्रोसेस थोडी वेळ खाऊ असते, म्हणजे वेळ लागतो त्याला, तोपर्यंत आपलं डिग्री कंप्लीट होऊन जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारची घाईगडबड न करता लवकरात लवकर फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनायचं आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी आलेलो होतो. व्हिडिओचा विषय मुख्य होता की B Ed C E T परीक्षा दोन हजार सव्वीसचे आवेदन आलेले आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही सी ई टीसाठी अर्ज भरू शकता. वीस जानेवारी ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारे फॉर्म भरू शकणार नाही. ही परीक्षा ऑनलाईन आहे आणि एकदा जर परीक्षेचा फॉर्म भरला की लगेच तयारीला अभ्यासाच्या लागा. कोणत्या प्रकारे कशा प्रकारे अभ्यास करायचा याची देखील माहिती देणार आपला व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, भावी शिक्षकांपर्यंत शेअर करा. तुर्तास एवढंच. धन्यवाद. जय हिंद.